नमस्कार, आजच्या एपिसोडमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण शरीराच्या प्रत्येक समस्येवर, आजारांवर उपयुक्त, गुणकारी, पौष्टिक अशी मेथीची अगदी साधी सोपी सरळ भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही जी मेथीची भाजी असते थोडीशी कडवट असते, परंतु याचे गुण खूपच उपयुक्त असतात. बद्धकोष्ठता, पचनक्रिया, साखर नियंत्रणात ठेवणे, केसांच्या समस्या असतील, वजन कमी करण्याचं असेल तर अशा प्रत्येक समस्येवर गुणकारी अशी ही मेथीची भाजी. इथे मी काही मेथीची पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहेत. तर अशी ही आरोग्यवर्धक भाजी कशी बनवायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आता इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे तेल घालू शकता. साधारणपणे 2 ते 2.5 चमचे तेल मी इथे टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण हा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर जिरे आणि मोहरी यांची खमंग फोडणी दिलेली आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली, कट करून घेतलेली मेथी याच्यामध्ये घालूया. पहा, आता ही सर्व मेथी टाकल्यानंतर ती आपण चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायची आहे. मेथीला पाणी सुटतं, त्यामुळे पहिले 2-3 मिनिट ती आपल्याला फक्त चमच्याने हलवायची आहे. गॅसची फ्लेम आता मी थोडीशी हाय केलेली आहे. पाहता तिच्या ज्या अंगच्या पाण्यामध्ये ती थोडीशी शिजणार आणि मग ती कमी होणार. पहा, तुम्ही पाहू शकता इथे मी आता ती सर्व मेथी हलवून घेतलेली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पहा, तर या पद्धतीनं मेथीला पाणी सुटलेलं आहे आणि जेवढी होती त्याची निम्मी भाजी झालेली आहे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया. त्यानंतर थोडंसं लाल तिखट, साधारणपणे इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्हाला जर थोडीशी तिखट हवी असेल तर तुम्ही आणखीही थोडंसं लाल तिखट टाकू शकता. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून ही भाजी 2-3 मिनिट तशीच ठेवून द्यायची आहे. आता 2-3 मिनिटांनंतर झाकण काढून ती तुम्हाला परत पुन्हा हलवून घ्यायची आहे.
पहा, छान असं मिठामुळे आणि लाल तिखट टाकल्यामुळे आता पुन्हा त्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता इथे मी मुगाची डाळ वापरलेली आहे. मुगाची डाळसुद्धा मेथीच्या भाजी इतकीच पौष्टिक असते. तर ह्या दोन्हींचा जे एकत्रीकरण आहे ते अतिउत्तम आहे. अतिशय पौष्टिक आणि अतिशय रुचकर अशी ही भाजी मुगाच्या डाळीमुळे होते. तर स्पेशली इथे मुगाची डाळ वापरून ही भाजी बनवलेली आहे. पहा, अशा पद्धतीनं भाजीला पाणी सुटलेलं आहे. आता ही आपल्याला आणखी 2-3 मिनिट शिजू द्यायची आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. जास्त भरपूरही टाकण्याची काही गरज नाही, चवीपुरतंच किंवा ते पाणी शोषून घेईल एवढं कूट आपल्याला टाकायचं आहे. आता भाजी जवळपास ती लवकर शिजते, शिजतही आलेली आहे. आता पुन्हा आपण त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. पहा, आता परत आपण जे कूट टाकलेलं आहे ते त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ह्या वाफेमुळे काय होतं, छान अशी भाजीला टेस्ट येते. पहा, थोडीशी ओलसर आहे त्यामुळे आपण आणखी थोडा वेळ भाजी शिजू द्यायची आहे. पहा, आता 2 ते 3 मिनिटांनंतर भाजीला हलवून तुम्ही चेक करू शकता की ती शिजली आहे की नाही ते. पहा, भाजी कोरडी पण होत आलेली आहे. पहा, शिजलेली सुद्धा आहे. तर अशा पद्धतीने अतिशय झटपट आणि सोपी साधी अशी ही मूग डाळ घालून केलेली मेथीची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कशी झाली ते नक्की सांगा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.